अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बावीस सप्टेंबरला नवरात्र सुरू होत आहे. तर नवरात्रामध्ये आपण भगवतीची आपल्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर नवरात्रामध्ये आपण मंगल कलश स्थापन करू शकतो का, किंवा मंगल कलश कसा स्थापन करायचा, का स्थापन करायचा, त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याच्या मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मंगल कलशमध्ये म मंगल कलश म्हणजे एक देवीचंच स्वरूप असतं ते. तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहिती नसेल आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करायची असेल तर मंगल कलश स्थापन करून मनोभावे तुम्ही मंगल कलशाची पूजा करायची, त्याची सेवा करायची. बघा, तुमची सेवा तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचते आणि तुमची कुलदेवी तुम्हाला काही ना काही संकेत देते, जेणेकरून तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती व्हावी यासाठी. कारण ही सेवा खूप महत्त्वाची आहे. आणि घरात मंगल कलश आपण स्थापन जर केला तर आपल्या घरामध्ये कोणतेही विघ्न येत नाही, कोणतेही संकट येत नाही, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, कारण आपल्या घरामध्ये देवीचं वास्तव्य आहे. त्याच्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते, आपला कुळाचा उद्धार होत असतो, आपल्या मुलांबाळांचा उद्धार होत असतो. त्यासाठी मंगल कलश घरात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मंगल कलश स्थापन आपल्या घरामध्ये आपण जर केला तर आपल्या लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होत असते, लक्ष्मी स्थिर राहण्यास घरामध्ये मदत होत असते. त्यासाठी मंगल कलश सर्वांनी स्थापन करावा. तर आता ह्या नवरात्रामध्ये तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता, कारण आता देवीचेच नवरात्र सुरू होणार आहे आणि ही सर्वात मोठी नवरात्र म्हटली जाते, कारण वर्षातून चार नवरात्र येत असतात, पण खूप असतात आणि दोनच आपले आपण त्या साजऱ्या करत असतो. तर नवरात्रीमध्ये आपण देवीचा मंगल कलश आता तुम्ही कधीही स्थापन करू शकता, अगदी पहिल्या माळीलासुद्धा स्थापन करू शकता. तर मंगल कलश कसा स्थापन करायचा, तर बघा, मंगल कलश आपण जेव्हा स्थापन करतो त्याला जास्त काहीच साहित्य लागत नाही. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तो ठेवू शकता तुम्ही. तर काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, देवपूजा आपण ज्या तांब्यान करतो तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक पैशाचं नाणं टाकायचं, त्याच्यानंतर सुपारी टाकायची, हळदी कुंकू अक्षदा फूल टाकायचं आणि त्या कलशावर छान स्वस्तिक काढायचं. त्याच्यानंतर एक श्रीफळ घ्यायचं, श्रीफळ एक बाहेरून विकत आणायचं, घरामध्ये पूजा वगैरे केलेलं इतर पूजाला वापरलेलं घ्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर ते चांगलं पाण्याचं श्रीफळ बघून आणायचं, त्याच्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला ओलं करायचं चांगलं. त्याच्यानंतर त्या तांब्यामध्ये पाच नागवेलीची पानं टाकायची, त्याच्यावर ते श्रीफळ ठेवायचं, त्याच्यावर श्रीफळावर पण एक स्वास्तिक काढायचं. त्याच्यानंतर तुम्ही त्याला देवीचं स्वरूपसुद्धा देऊ शकतात, म्हणजे त्याला नाक, डोळे असे ते आपण मार्केटमध्ये भेटतात, तर ते सुद्धा लावू शकतात किंवा देवीचा मुखवटा त्याला लावू शकतात, त्याला वस्त्र घालू शकतात. म्हणजे आपण कसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा लक्ष्मीपूजनाला आपण जसं कलशाला सजवतो, देवीचं स्वरूप त्याला देतो, तसं सेम तुम्ही त्याला करू शकता. त्याच्यानंतर तो मंगल कलश जो आहे तो तुमच्या देवघरामध्ये म्हणजे देवघरामध्ये आपल्या आपल्या डाव्या हाताला तो ठेवायचा आहे आणि महाराजांच्या उजव्या हाताला तो ठेवायचा आहे. तर तो तुमच्या देवघरामध्ये त्याला ठेवायचं. एखादी खाली डिश घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्याच्यामध्ये अष्टदल काढायचं, त्याच्यावर हळदी कुंकू द्यायचं आणि त्याच्यावर तो मंगल कलश ठेवायचा आहे. देवीचं नामस्मरण करत करत, देवीचं स्मरण करत करत तुम्हाला तो मंगल कलश देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवीला प्रार्थना करायची आहे की मी आज मंगल कलश स्थापन करत आहे, तर माझ्या घरामध्ये अखंड तुझी कृपा राहू दे, तुझी जास्तीत जास्त सेवा माझ्याकडून घडू दे. आणि तो मंगल कलश आपण स्थापन क करतो त्यावेळेस काय करायचं आहे, तो रोज आता रोज तुम्ही त्याला पाणी जर टाकलं तर चांगलंच, कारण ते श्रीफळ ओलं ठेवायचं, त्याला कोल्ड होऊ द्यायचं नाही. त्याच्यानंतर शुक्रवार बघून, मंगळवार देवीचा वार बघून तुम्ही त्याचं पाणी चेंज करायचं, कलश स्वच्छ धुवून घ्यायचा, परत त्याच्यात नवीन पाणी भरायचं, परत पानं चेंज करायची, श्रीफळ ओलं करत राहायचं. जेणेकरून काय होतं की श्रीफळ ओलं, जितकं तुमचं श्रीफळ ओलं राहील तितका मंगल कलशामध्ये ऊर्जा राहते. मंगल आणि त्या मंगल कलशाला जर तुम्ही बघा आता तुमच्यावर देवीची कृपा झाली किंवा तुम्ही देवी म्हणजे मंगल कलश आपण व्यवस्थित त्याची पूजा केली तर त्या मंगल कलशावर कोंब येतो किंवा त्या श्रीफळाला कोंब येतो, झाड उगतं नारळाचं. त्याच्यामुळे जर आपल्यावर देवीची जर कृपा असेल तर नक्कीच हे त्या त्या कलशाला कोंब येतातच. तर बघा बघ कोणकोणाच्या तर अगदी दोन तीन महिन्यामध्ये सुद्धा कोंब येतात, पण त्याची काळजी आपल्याला तशीच घ्यावी लागते, त्याची रोजच्या रोज त्याला सेवा करावी लागते, त्याच्या त्याला सिद्ध करत राहावं लागतं, तरच हे कोंब यायचे जे प्रकार आहेत ते होतात. नाहीतर मग नुसतंच तुम्ही मंगल कलश स्थापन केला आहे, त्याची रोजच्या रोज त्याची पूजा करत नाही किंवा त्याला पाणी टाकत नाही आहे, त्याला वेळेवर त्यात कलशाला घासत नाही आहे, पाणी चेंज करत नाही, मग याने काहीच होणार नाही. तुमचा जो श्रीफळ आहे तो सुकून जातो, त्याला तडा जातो. अशा वेळेस पण हे होतं. आणि जर एखाद्या वेळेस घरामध्ये जर विघ्न यायचं असेल, काही संकट यायचे असेल तर तो मंगल कलश स्वतःवर पण ओढून घेतो, त्यावेळेस पण श्रीफळाला तडा जातो किंवा श्रीफळ आपलं सुकत असतं. तर अशा वेळेस काय करायचं, घाबरायचं वगैरे नाही आहे. ते एखादा वार बघून म्हणजे मंगळवार शुक्रवार बघून ते श्रीफळ तुम्ही चेंज पण करू शकता. म्हणजे हे जे जुनं श्रीफळ आहे ते विसर्जन करायचं कुठेतरी पाण्यामध्ये, नवीन आणून परत मंगल कलश स्थापन करायचा. पण त्याला जास्तीत जास्त ओलं ठेवा, जितकं तुम्ही त्याला ओलं ठेवता तितकं तुमच्या घरामध्ये देवीचं वास्तव्य राहतं. मंगल कलश तितका सिद्ध होतो. रोज त्याला हळदी कुंकू द्यायचं, देवीचा मंत्र एक माझं मंत्र जप करायचा, त्याला रोज फुलं व्हायची, हळदी कुंकू अक्षदा हे व्हायचं, म्हणजे त्याची पंचोपचार रोजच्या रोज पूजा करायची. जसं आपण देवपूजा करतो, देवपूजा झाली की लगेच त्याची पण पंचोपचार पंचोपचार पूजा करून घ्यायची. मंगळवारी जर जमलंच तर रोज दर मंगळवारी देवीचा पाठ वाचायचा, देवीची सेवा आपल्या घरामध्ये सतत करत राहायचं.
जेणेकरून देवीचं अखंड वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं, तिची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते आणि आपल्या घरामध्ये कोणतेही काम काढलं तर ते निर्विघ्न पार पडत असतं. आपल्या घरामध्ये म्हणजे देवीची इतकी भरभरून आपल्यावर कृपा होत असते की आपल्याला मग महाराजसुद्धा आपल्याला भरभरून असं काही देत असतात. त्याच्यामुळे देवीची सेवा जर तुम्हाला अशा पद्धतीने करायची असेल, मंगल कलश तुम्हाला स्थापन करायचा असेल तर अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.